नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला प्रसादासाठी खीर बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी तांदूळ भिजत घातले होते आणि बारीक आकाराचे तांदूळ आहे ते. कोणता पण तुम्ही घेतला तरी चालू शकतो, इंद्रायणी तुकडा तांदूळ असा, किंवा मोठा जर असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून सुद्धा तुम्ही भिजत घालू शकता ना. तसं चांगला भिजला का नाही एक तासभर किंवा अर्धा तास तरी हाताने चुरला तरी चुरला जातो. हे काय केलं, धुवून भिजत घातला होता, आता हे मी काढून घेते. तर तांदूळ किती आहेत माहिती आहे का, ह्या चमच्याच्या मापानं पाच चमचे मी भिजत घातले होते. कुकर गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा छोट्या आकाराचा तूप टाकणार आहे आणि हे तूप गरम होऊन देऊया. तूप गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये बदाम, काजू आणि मनुके घेतलेले आहेत, ते थोडेसे ह्याच्यामध्ये आपण पहिले परतून घेऊया. परतलेले आहेत बघा, त्याच्यामध्ये आता हे तांदूळ टाकून घेऊया आपण. तांदूळ टाकलेले आहेत, आता ह्याला काय करते, एक दोन मिनटं परतून घेते या तुपामध्ये. तुपामध्ये मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचं गाजर स्वच्छ धुवून साल काढून असं एकदम बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. नुसतं भाताचा जरी बनवला का नाही, म्हणजे तांदळाचा जरी नुसता बनवला तरी चालेल. आता हे पण ह्याच्यामध्ये एक दोन मिनटं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यात टाकणार आहे मी खवा, हा पन्नास ग्रॅम खवा आहे, जरी नाही टाकला तरी चालेल, माझ्याकडे होता म्हणून मी टाकला. तर हा पण ह्याच्यामध्ये मी परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला दूध टाकून घ्यायचे, तर मी काय केलं, गॅस थोडासा बारीक केलेला आहे. एका साईडला बघा मी दूध गरम करत ठेवलं होतं आणि हे अर्धा लिटरपेक्षा जास्त आहे. मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. दूध असं कधी पण ना गरम करूनच वतायचं. आता ह्याच्यामध्ये केसरच्या काड्या थोड्याशा मी काढून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये ना केसरच्या काड्या नाही टाकल्या तरी चालतात, कारण गाजराचा आपला लाल कलर असतो ना, मस्त असा कलर येतो. आता ह्याला काय करूया, पहिलं चांगलं उकळून घेऊया आपण. मस्त असं बघा उकळलेलं आहे. आता कसं आपले जे तांदूळ भिजत घातलेले ना, त्याच्यामुळे काय होतं, लगेच शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही. गॅस केलेला आहे एकदम बारीक. आता बारीक गॅसवर काय करते माहिती आहे का, शिजवून घेते पहिलं चांगलं. बारीक गॅसवर बघा एक दहा मिनटं मी ठेवला होता. भात आपला बघा चांगला शिजलेला आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकायची, म्हणजे हलकीशी जरी त्याच्यामध्ये कणी जर राहिलेली असली ना तर ती पण शिजून निघेल. लगेच साखर नाही टाकायची, तर चवीप्रमाणे साखर टाका. एक वाटी घेतली होती मी, त्यातल्या अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त टाकलेलं आहे. मिक्स करून घेते आणि घट्ट किती झाले बघा, तेवढं जर टाकले की नाही तांदूळ भिजत तर खूप छान होते. नुसती तांदळाची पण केली तरी तुम्ही चालू शकते. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे वेलची जायफळ पूड, मिक्स करून घेते चांगले. आणि परत काय करते, याला दहा मिनटं मी शिजवून देते. बारीक गॅसवर बघा परत दहा मिनटं मी ठेवले होते, मस्त अशी घट्ट झालेली आहे बघा, खूप छान. आणि जर तुम्हाला हे जर असे ही नाही पाहिजे तर काय करायचं माहिती आहे का, भाताचे मोठे मोठे जर शीत पाहिजे नसेल का नाही तर चमच्यानं मग थोडंसं दाबायचे, नाही तर भिजत घातल्यावर भिजल्यानंतर थोडंसं बारीक केले हातानं तरी पण बारीक होतात. आता ह्याच्यामध्ये थोडेसे मी वरनं बदाम काजू असे त्याचे काप टाकणार आहे, पातळ असे केलेले. एकदा अशा पद्धतीत करून बघा. आता हे तुम्हाला सांगते मी कुकरमध्ये तुम्हाला दाखवलेले, खूप जणांच्या अशा कमेंट होत्या की कुकरमध्ये करू शकतो का, तर त्यासाठी मी कुकर ठेवला होता. काय करायचं माहिती आहे का, जेव्हा आपण हे उकळले का नाही पूर्णपणे, मग त्याच्यामध्ये साखर टाकायची, वेलची जायफळ पूड टाकायची, गॅस बारीक करायचा एकदम, कुकरचं झाकण लावायचं आणि दोन शिट्ट्या करायच्या बारीक गॅसवर. गॅस बंद करायचा दोन शिट्ट्या झाल्या आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही kheer बघा मस्त एकदम होते आणि झटपट होते. सेम सगळं करायचं, फक्त बारीक गॅस करून त्याच्या फक्त दोन शिट्ट्या करायच्या. जास्त वेळ परत तुम्हाला शिजवायला लागणार नाही, फुटणार वगैरे नाही. अशा सेम पद्धतीनं केलं तर. आणि जे मनुके टाकले की नाही ते तुमचे जर आंबट वगैरे असले की नाही, चांगले नसले की नाही, तरी पण मग kheer फुटते. त्याला स्वच्छ धुवून ब घ्या आणि खाऊन पण बघा की ते आंबट आहेत का. तर अशा पद्धतीत बघा मी झटपट kheer दाखवलेली आहे प्रसादासाठी. प्रसादाला देताना थोडे तुळशीची पानं याच्यामध्ये टाकावीत. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.